नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपला ऊस ह्या पद्धतीने जर मरत असेल आणि आपण पाहू शकता, हे बघा, ह्या पद्धतीने जर मरत असेल आणि या रोगाला आपण खोड कीड असे म्हणू शकता. यात काय होते मित्रांनो, जवळपास आपल्या पोंग्यात आळी पडून पूर्णतः खोडावर अटॅक करते आळी आणि पूर्णतः याचा जे वाढ राहते आपली ते खुंटते आणि मधला जो वाढीचा जो शेंडा निघतो ते पूर्णतः हे होऊन जाते. आणि जर यावर रामबाण उपाय कोणता करायचा बद्दल त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास एक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या पद्धतीमध्ये जर आपल्या ऊस पिकामध्ये अशा समस्या आढळत असेल तर त्या समस्यासाठी मित्रांनो काय करायला पाहिजे? मित्रांनो, याबद्दल आळवणी व फवारणीच्या माध्यमातून आपण नियंत्रण घेऊ शकता. नियंत्रण घेत असताना मित्रांनो, फवारणीच्या माध्यमातून नियंत्रण घेत असताना जवळपास या पोझिशनमध्ये आपल्या पिकाला जवळपास असं होऊ शकते आणि या पोझिशनमध्ये आपल्या एक चांगलं अळीनाशक घेणे आवश्यक असते. त्यामध्ये गॅस पॉयझन अळीनाशक घेणे आवश्यक असते. त्यामध्ये मित्रांनो आपण FMCचं कोरॅजिन घेऊ शकता. FMCचं कोरॅजिन घेत असताना 12 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. व त्याचबरोबर मित्रांनो, खोड अळी लागल्यामुळे आपल्या पिकात ऊस पिकाची ही फुटवा आणि सर्व ते नष्ट होते. त्यामुळे आपण त्याचबरोबर 1261 जर 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी खत घेतला तर चांगल्या प्रकारे दुसरा फुटवा जोमदार फुटून आपल्या पिकाची चांगल्या प्रकारे डबलता पूर्णता वाढ होऊ शकते मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपण त्यासोबत जर ह्युमिक ॲसिड घेतलं, एक चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतो मित्रांनो. ह्युमिक ॲसिड घेतलं तर चांगल्या प्रकारे एक फुटवा लवकरात लवकर येऊन आपल्याला एक चांगल्या प्रकारे पाहायला मिळतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.